मॅडम बार्शीत तर पाहिले तर तसं राष्ट्रवादी गट अजित पवारांचं कुठलंही नेतृत्व फारसं दिसत नाही मग फक्त राजेंद्र राऊत आमदार आहेत त्यांचाच एक इथं गट आहे मग तुम्ही तुमचं राष्ट्रवादीचं वर्चस्व इथं वाढवणार आहात का तसं करणार मी कशाला वाढवू म्हणजे मला काय कळतच नाहीये मी महायुतीची उमेदवार आहे मी महायुतीला उमेदवारी मोदी साहेबांना पंतप्रधान करण्यासाठी चारशे पार जाण्यासाठी आहे आणि राजेंद्र राऊत साहेब महायुतीचे घटक आहेत माझा नवरा स्वतः बीजेपीचे आमदार आहेत आणि मला ते इकडून निवडून दिले मी भगवंताच्या दर्शनाला आलेले जात आणि एक हळदी कुंकू आता मी निवडून येणारे आणि मलाच राजेंद्र साहेबांचा सा भावासारखा पाठिंबा असताना माझा गट पक्ष हा महायुती वाढणार आहे मी महायुतीची उमेदवार आहेत महायुतीचे तिन्ही पक्ष शिवसेना एकनाथ शिंदे गट राष्ट्रवादी अजित पवार गट आणि भाजपची मी उमेदवार आहे आणि या तिन्ही पक्षांचं एकच लक्ष आहे की मोदी साहेबांना पंतप्रधान करण्याचं सा। त्यामुळे माझ्या उमेदवारीने मी खासदार होणार नाही या तिन्ही पक्षांचं वर्चस्व वाढणार आहे त्यामुळे बाकीचा काय प्रश्नच आहेत नाही माझी उमेदवारी आणि माझं खासदार होणं हे तिन्ही पक्षांची स्ट्रेंथ आपल्या धाराशिव मतदारसंघात वाढणार वादना वाढणार आहे आणि मी जे बोलले त्याला तोडफोड करून सोशल मीडियाच्या माध्यमातनं बाकीच्या माध्यमातनं तोडफोड करून प्रसारित करण्यात आले किंवा ते फिरवतायेत ते आणि राजाभाऊ राऊतांसारखे भावासारखे एक खंबीर नेतृत्व तिथले आमदार बार्शीमध्ये मा जेव्हा माझ्या उमेदवारीच्या पाठीशी आहेत तेव्हा तिथं मला ते, ते निवडून देतील असं म्हणजे शंभर टक्के जास्तीत जास्त विजयी मताने निवडून देतील हेच मी तिथं बोललेले होते पण त्या दोन्हीचं कनेक्शन करून हे तोडफोड करून हे प्रसारित करण्यात आलेलं आहे आमच्या तिन्ही महायुतीच्या घटकांचं एकच लक्ष नरेंद्र मोदी साहेबांना पंतप्रधान करायचं आणि महायुतीचे पंचेचाळीस प्लस खासदार निवडून आणायचं हे तिन्ही युतीमध्ये खडा टाकण्याचं काम ह्या अशा खोडकरपणामुळे होतंय